नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपुरातील माननीय दिपक नाईकनवरे यांना आणखी एक सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठेचा पुरस्कार. पहा सविस्तर वृत्त. नगर येथे युवाक्रांती महाराष्ट्र राज्य संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रातील कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान मान्यवरांचा सन्मान सोहळा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार संपन्न व विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा गौरव सोहळा संपन्न झाला. पंढरपुरातील दिपक नाईकनवरे यांना आणखी एक सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठेचा हा पुरस्कार मिळालेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये आमदार संग्रामभैया जगताप, मान्य श्री दादा महाराज वसेकर (सावतामाळी यांचे सतरावे वंशज), डॉक्टर सागर बोर्डे नगरसेवक, माननीय धनंजय भैया जाधव नगरसेवक व या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण माननीय राज चांबरे, प्रसिद्ध मॉडेल, ॲक्टर, मिस्टर इंडिया दोन हजार वीस व माननीय सुमय्या पठाण, प्रसिद्ध सेलिब्रिटी व फॅशन डिझायनर, मराठी हिंदी व बिग बॉस शो व मुख्य संपादक तुषार बोरुडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना दिपक नाईकनवरे म्हणाले की, असे पुरस्कार मला प्रेरणा देतात, पुढे आणखी जोमाने कार्य करण्याची ऊर्जा देतात. अशा पुरस्काराने समाजातील माझी जबाबदारी अजून जास्त वाढलेली आहे. शिवशाहू फुले आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन समाजातील युवा पिढींना चांगली दिशा देण्याचे कार्य करीत आहे. हा पुरस्कार म्हणजे मी आतापर्यंत केलेल्या निस्वार्थी आणि प्रामाणिक कार्याची पोहोच पावतीच आहे. मी व माझे बंधू विक्रम माझ्या वडिलांचे पावलावर पाऊल ठेवून कार्य करीत आहोत. त्यांनी जी स्वप्ने पाहिली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आतापर्यंत कला, क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रामध्ये मला अनेक पुरस्कार मिळाले असून त्यामध्ये हा एक मानाचा पुरस्कार मिळाल्याने मला आणखी जोमाने कार्य करण्याची जबाबदारी वाढलेली आहे. त्यामुळे यापुढे मी माझ्या वडिलांचे स्वर्गीय राजाराम नाईकनवरे यांचे व पंढरपूरचे नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करीन. हा पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.